Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
भुये आणि सुरेश शेठ भुये यांच्या वतीनं आज भारतीय जनता पार्टीमार्फत खिडूकपाड्यामार्फत एक गणपतीच्या उत्सवानिमित्तानं आरती संग्रह संपादित केला जात आहे, प्रकाशित केला जात आहे. अण्णा आणि दुसरं आपलं सुरेश भोईर यांच्या मागे मागच्या बाजूला बघा किती मोठी संख्या दाखवलेली आहे. हे सगळेजण गणेशोत्सवामध्ये आनंदाने नाचणार आहेत, खेळणार आहेत आणि जनतेचा उत्साह आणखीन वाढवणार आहेत. यासाठी त्यांनी या आरती संग्रहामध्ये भरपूर चांगल्या चांगल्या सगळ्या देवदेवतांच्या आरत्या प्रकाशित केलेल्या आहेत. त्याचबरोबर त्या नेहमी उपयोगाला लागतात, त्यावर हरतालिकेची आरती, आता आज हरतालिकेचा सण आहे, त्या निमित्तानं महिलांकरता ते लागतं. त्याच्यानंतर दुसरं मंगलागौरीची आरती, आता पुन्हा मंगलागौरी येणार, गणपती गौरी, त्याच्या सर्वांना उपयोगी पडणाऱ्या शंकराची, विठ्ठलाची, साईबाची सगळ्या आरत्या तिथं या संग्रहात त्यांनी प्रकाशित केल्या आहेत. अतिशय सुबक, छान, सुंदर असे आरती संग्रह झालेला आहे आणि सर्वांच्या उपयोगी पडेल आणि म्हणून त्या दृष्टीनं मी त्यांना आणि त्यांच्या सहकार्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आरती संग्रह प्रकाशन झाले असे जाहीर करतो.
तुम्ही बघता आता आमचे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या हातून आमचं प्रकाशन झालेलं आहे. हे आमचा म्हणजे गणपतीचा मोठा आणि आमचा पहिला उत्सव आहे. ही आमच्यासाठी मोठी अभिमानाची गोष्ट आहे आणि देवाच्या चरणी हीच प्रार्थना करेन की मोठे साहेब आणि आमचे माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब हे आमच्या कार्याला आणि आमच्या गावाच्या ज्या हे कुठल्याही कार्यक्रमाला असेच आमचे त्यांचा सहयोग असावा आणि असंच आम्ही कार्य करीत राहू आणि आम्हाला काही असं त्यांच्या डोक्यावर त्यांचा आमच्यावर हात ठेवा.
सर्व जनतेला शुभेच्छा कशा देतात?
काय सॉरी, ऐकलं नाही.
सर्व जनतेला या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा द्या.
मग सर्व आज मान्यवर जसं आमच्या गावचे कुटुंब झाले, माझे वाहतूक संघटना झाले, आमचे गावचे ग्रामस्थ झाले आणि आमचे सगळे इतर कार्यकर्ता आणि आमच्या सगळ्यांना म्हणजे आज गणेश चतुर्थीच्या त्यांना सर्वांना खूप खूप म्हणजे शुभेच्छा.